लय अवघड असतं भाऊ. हा. ती येळ येईन मग मग ती वेळ येऊन द्यायची नाही. तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगतोय मी. तुमची आंदोलन हाताळण्याची पद्धत ही मला चांगली माहिती. तुम्हाला वाटत असेल हे खेड्यातलं आहे, हे असं कसं काय आहे, काय आहे. मी सगळ्या आंदोलनांचा जवळपास विचार केलेला आहे. तुम्हाला मराठ्यांना आरक्षणापासून बाजूला ठेवून, एक एक 2-4 मिनटं जास्तीचे घेतो. आरक्षणाला, मराठ्यांचं आरक्षण तुम्ही बाजूला ठेवून, मराठ्यांना या प्रक्रियेपासून बाजूला ठेवून तुम्हाला जर वाटत असलं आरक्षण न देता आम्ही आंदोलन हाताळू, तर अमित शहा साहेब तुमची आयुष्यातली घोडचूक असणार आहे ती. त्याचं कारणच सांगतो तुम्हाला. आता अगोदर तुम्हाला पॉझिटिव्ह भूमिका सांगितली. तुम्ही गोडीगुलेपणे हाताळावं मराठ्यांचं आंदोलन, मराठ्यांना आरक्षण द्यावं, तुम्हाला सत्तेपासून कोणीच रोखू शकत नाही, कोणीच रोखू शकत नाही आणि तुम्हाला कोणी सत्तेपासून हटवू शकत नाही. पण तुम्ही जर मराठ्याला बाजूला ठेवलं तर गणित नाही, तुम्हाला जे काय यंत्र आणायचे ते जरी आणले तरी तुम्ही संविधानाच्या पदावर बसू शकत नाही या महाराष्ट्रात. हे क्लिअर केलं. आता तुम्हाला जर दुसऱ्या पद्धतीने हाताळायचं असलं, ही एक पद्धत झाली, तुमच्याकडे एक दुसरी आणखीन एक पद्धती आहे, ती मराठ्यांबाबत राबवू नका. तुम्ही आमचं नाव घेतलं आहे म्हणून, मी काय तुमचं कवा नाव घेतलेलं नाही, माझ्या समाजाने घेतलेलं नाही. तुम्ही तिकडं खड्ड्यात पडा, उताने पाताने पडा, तिकडं मारा, काय देणं घेणं नाही आम्हाला. आम्ही तुमचं नाव नाही घेतलं, पण तुम्ही माझ्या मराठ्याचं नाव घेतलं. गुर्जर पटेल म्हणजे गुजरातचे, यांचं आंदोलन हाताळलं तसं आम्ही मराठ्यांचंही आंदोलन हाताळू. तुम्ही जर त्या पद्धतीने हाताळाल, तुमच्या पद्धतीने, तुमची पद्धत म्हणजे काय, कष्ट लोकांनी करायचं आणि लोणी आपण खायचं, ही तुमची जी घाण सवय आहे ना पूर्वीची अमित शहा साहेब, ही तुमच्यासाठी घातक आहे. मला हे बोलायची गरज नव्हती, पण तुम्ही माझ्या मराठ्याला आरक्षणात ओढलं मध्ये आता, म्हणून मला हे बोलावं लागतं, नाविलाज आहे माझा. कारण तुम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या स्टाईलनं कामं केलेले, हाताळलेले. जसं की उदाहरणार्थ म्हणून, उदाहरण म्हणून देतो, जसं की भाजपासाठी रक्त अंगातलं पूर्ण संपवून घेतलं, वाजपेयी साहेब आहेत, त्याच्यानंतर आडवाणी साहेब आहेत, त्यानंतर जॉर्ज फर्नांडिस आहेत, त्याच्यानंतर अरुण जेटली साहेब आहेत, व्यंकय्या नायडू साहेब आहेत, त्याच्यानंतर आपले महाजन, प्रमोद महाजन साहेब आहेत, सुषमा स्वराज आहेत. असे जी एक टीम होती पूर्वीची, अशोक सिंघल, मला वाटतं प्रवीण तोगडिया, मुरली मनोहर जोशी, ही जे मोठमोठाले टीम होत्या, मला वाटतं राम जेठमलानीसुद्धा बहुतेक त्या याच्यामधलेच आहेत. ह्या लोकांनी स्वतःचा देह झिजवला.
अमित शाह असं आहे, ते तुमचं कुटुंब होतं म्हणून तुमचं साधलं. मराठ्यांचं आंदोलन तसं नाही हाताळायचं. हां, ज्या माणसानं उभा देश पिंजून काढला त्यांना तुम्ही कोपऱ्यात बसवलं, त्यांचं नाव आहे लालकृष्ण अडवाणी. हो, तुम्ही कसं हाताळताय स्वतःच्या कुटुंबाला, तो एक परिवार आहे तुमचा, ते तुमचा अंतर्गत विषय, आम्हाला नाही देणं घेणं. पण तुम्ही पटेलांशी गुर्जराशी मराठ्यांचं आंदोलन जोडलं आणि तुम्ही त्या हाताळायच्या भूमिकेत निघाला. तुमच्या त्या पद्धतीनं हाताळणार असाल तर ते होतं तुमचं कुटुंब, त्यांनी सहन केलं. इथं महाराष्ट्र एक असा आहे की ज्यावेळेस दिल्लीवरती किंवा भाजपवरती संकट येईल त्यावेळेस दोन्ही हातावरती आपल्या जबाबदारी महाराष्ट्र घेतो आणि हिमालयासारखा उभा राहतो तुमच्या पाठीशी. त्या महाराष्ट्रातल्या मराठीशी जर तुमची इतकी वाईट नियत असेल आंदोलन हाताळण्याची त्या पद्धतीनं की तुम्ही तसं हातोळ म्हणजे हटू, म्हणजे ज्यांना कोणाला पंतप्रधान व्हायचं आहे त्यांना होऊ द्यायचं नाही, ज्यांना कोणाला पुढं जायचं आहे त्याला जाऊ द्यायचं नाही. जो कोणी रेसमध्ये पंतप्रधानाच्या त्याला 2-3 दिवस ठेवायचं. उदाहरणार्थ मनोहर पर्रीकर हे ज्या ज्या वेळेस काम करायचे त्या त्यावेळेस त्या रेसमध्ये आले की तुम्ही त्यांना बरोबर हाताळायचं. म्हणजे तुमची हाताळण्याची पद्धत सांगतो, ती मराठ्यात वापरायची नाही. हो, तुम्ही मराठ्यात तिन्ही तळात कोणी ठेवणार नाहीत आम्ही तुम्हाला, तिन्ही तळात. अमित शाह साहेब त्या भानगडीत जर पडलात, गोडी गुलाबीने आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढा. प्रत्येक वेळेस तुमची ती स्टाईल आहे ज्या पद्धतीत, जसं की योगी आदित्यनाथ साहेब ज्यावेळेस त्या फ्रंटला येत आहेत की आता हे पंतप्रधानाच्या लेवल जाणार, तुम्ही हाताळलं आणि रिवर्स टाकलाच म्हणून समजायचं. ही जी तुमची पद्धत आहे हाताळण्याची, स्वस्वार्थासाठी स्वतःचे लोक पायाखाली दाबवण्याची, ही इथं मराठीच्या आंदोलनात चालत नसती. कारण इथं मनोज जरांगे हे पठ्ठ्य आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. हीच पद्धत तुम्ही ज्या ज्या वेळेस पुढं पुढं जायचं आहे तुम्हाला त्या त्यावेळेस तुम्ही संपवता. ज्या लोकांना उभं आयुष्य घातलं त्या लोकांना सुद्धा संपवायला तुम्ही, जसं की आपले शिवराज सिंह चौहान मामा, ज्या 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 माणसानं मध्य प्रदेश स्वच्छ केला, एकदम चांगल्या पद्धतीत पुढं डेव्हलप केला, जो माणूस रेसमध्ये चालला तो माणूस तुम्ही कसा हाताळला हे आम्हाला सांगायची गरज नाही. सुषमा स्वराज यांना तुम्ही कसं हाताळलं हे आम्हाला सांगायची गरज नाही आहे. ही तुमची हाताळण्याची पद्धत आम्हाला चांगली माहिती आहे. ज्यावेळेस नितीन गडकरी साहेब त्या स्टेजला जाणार आहे त्यावेळेस कसं हाताळायचं हे आम्हाला चांगलं माहिती. तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही ज्यानं तुम्हाला मोठं केलं त्याचं नाव न घेण्याऐवजी ज्यांनी तुमचा ह्यो भाजपरूपी संसार मोठा केला, ज्यांनी योगदान दिलं त्याचं नाव तुमच्या तोंडातून चांगलं निघण्याऐवजी तुमचं दुसऱ्याचं निघतं की ज्यांनी तुम्हाला विरोध केलाय त्याला म्हणताय तुम्ही आम्ही त्यांच्या कणगुळीला धरून राजकारण शिकलोय. म्हणजे तुमच्या हाताळण्याची पद्धत दोघांची हे आम्हाला चांगले माहिती. तुम्ही माझ्या मराठ्यावर बोललात म्हणून मला तुमच्यावरती बोलायची वेळ आली. तुमची ही काम करण्याची पद्धत जी आहे ना, ही हाताळण्याची, ही तुमच्यासाठी खूप घातक आहे. तुम्हाला दिसतंय ते बरं. अमित शाह साहेब तुम्हाला फक्त दिसतंय हम करो सो कायदा काहीतरी, ते तुम्हाला वाटतंय, पण तुम्ही इतके येडी जनता या देशातली समजूच नका. तुम्ही जे माणसं आयुष्य उभं आयुष्य त्यांनी घातलं, वसुंधरा राजे साहेब ज्यांनी आपल्या मनगटावरती सगळं भाजप पेलून धरलं होतं, ज्या काळात तिथं वाढत नव्हतं ती परिवर्तनाची लाट ज्या लोकांनी निर्माण केली त्यांच्या जोडीला ज्योतिरादित्य शिंदिया साहेब, हे लोक ज्या ज्या वेळेस त्या रेसला येतील त्या त्यावेळेस तुम्ही कसे मागे फेकायचे, तुमच्या आंदोलन हाताळण्याची पद्धत काय, तुमच्याच लोकांचा घात तुम्ही कसा करायचा. आंदोलनाकडे येतो मी, तुम्ही आंदोलन तेही कसे हाताळले त्याच्याकडे पण येतो, आज येतोच तुमच्याकडे मी आता. पण तुम्ही तुमचे सुद्धा कसे हाताळलेत? तुम्ही अनंतबेन पटेलांचं काय केलं? पटेलांचा वापर करून तुम्ही गुजरातमध्ये कोणत्या बेटावरती काय उभा केलं? दीव दमनच्या बेटावरती तुम्ही काय उभा केलं? नगर हवेलीच्या बेटावरती तुम्ही काय उभा केलं? सिल्वासाच्या बेटावर तुम्ही उभा केलं? आणि स्वतःचे लोक तुम्ही खड्ड्यात घालून तुम्ही वर येण्यासाठी तुम्ही कोणत्या कोणत्या थराला गेलेला ना, तर मला वाटत नसन की इतक्या लांबपर्यंत काय काय करायला आहे. कारण माझ्या मराठ्याचं आंदोलन हाताळायच्या भानगडीत जर पडाल तर तुम्हाला सांगतो तुमचा राजकीय एन्काउंटर होणार. तुम्ही असे राजकीय एन्काउंटर इतके केले की भयानक भयानक केले तुम्ही. तुम्ही चांगले काय काय कमी केलं होतं प्रमोद महाजनांनी? कुठं कमी पडली होती ती? कुठं लालकृष्ण आडवाणी कमी पडले होते? कुठं मनोहर जोशी कमी पडले? मुरली मनोहर जोशी काय कमी पडले हे लोक? सुषमा स्वराजांनी काय कमी पडले? कुठले कोणते लोक तुम्ही पुढे आणले आणि लगेच मागं घातले? तुम्ही प्रत्येक जागेवर हीच सिस्टम केली. तुम्ही हरियाणा झारखंडला तेच केलं, तुम्ही गोव्यातही हेच केलं, तुम्ही कर्नाटकाला पण हीच सिस्टम राबवली, तुम्ही तामिळनाडूला हेच केलं. तुम्ही काम करताना तुमचे लोक फक्त एकदा वातावरण ढवळून निघूस तर वापर केला आणि नंतर तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमचा पक्ष आणि सत्ता हाताळली तुमच्या सोयीनुसार. हे तुम्ही सगळ्यात मोठं पातक केलेलं आहे. का प्रवीण तोगडे यांनी काम नाही केलं, पळून जायची वेळ आणली तुम्ही त्यांच्यावरती. अशोक सिंघलांनी काम नाही केलं, पळून जायची वेळ आणली. हिंदू राष्ट्र सेनेसारख्या असं मोठमोठ्या विश्व हिंदू परिषद, बजरंग दल सारख्या लोकांनी तुमच्या पक्षासाठी तुमच्यासाठी काय नाही काम केलं. या लोकांनी जेल नाही भोगली तरी तुम्ही असं हाताळलं की त्या लोकांवरती वाईट परिस्थिती आज ही तुमची.